भावांनो, सध्या मी माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती Zomato डिलिव्हरीविषयीचे काही व्हिडिओ टाकत आहे आणि काही लोकांचा चांगला प्रतिसाद येत आहे आणि काही जण म्हणत आहेत हे जॉब परवडत नाहीत, पैसे खूप कमी होतात किंवा रिस्की काम आहे, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. काही जण म्हणतात आम्ही 4-5 वर्ष काम केले Zomatoचं, आम्हाला नाही परवडत. आणि काही जणांचं असं पण मत आहे की तू पार्ट टाईम करत असशील किंवा जास्त दिवस करत नसशील किंवा तू नवीन काम करत आहेस त्यामुळे तुला जास्त पैसे देत आहे Zomato, असं म्हणत आहेत. तर मला त्यांना एक सांगायचं आहे आणि त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की मित्रांनो, विषय कसा आहे सांगतो. हा जॉब कुठला गव्हर्नमेंट जॉब नाही आहे, जे की आपण जॉब तो मिळवण्यासाठी खूप सारा अभ्यास केलेला आहे आणि त्यानंतर जाऊन जॉब मिळालेला आहे आणि आता समजत आहे की आपल्याला त्यामध्ये पैसे खूप कमी भेटत आहेत. तर असा विषय नाही आहे. हा जॉब असा आहे कोणीही करू शकतं आणि आपल्या वेळेनुसार करू शकतं आणि यामध्ये कुठल्याच म्हणजे व्यक्तीचं आपल्यावर ओझं लादलेलं नाही आहे की तू हे काम केलंच पाहिजे. आपल्याला जर आपल्याकडे ऑर्डर आहे परंतु घरी जायचं आहे, आपण ती ऑर्डर ट्रान्सफर करून लगेच घरी जाऊ शकतो. पहिली गोष्ट ही. आपल्याला 1 महिना 2 महिने सुट्टी करायची आहे, आपण ते सुद्धा यामध्ये करू शकतो आणि ज्या दिवशी आपण परत ऑनलाईन जाल लगेच आपल्याला ऑर्डर पडायला सुरुवात होतात. हा पण विषय आहे यामध्ये. आणि बरेच आहेत की आपण जर आता सकाळी आपल्याला जायचं होतं कामावर परंतु आपल्याला जाता आलं नाही, मग आपल्याला वाटलं मला संध्याकाळी जायचंय, तर आपण संध्याकाळी सुद्धा या कामावरती जाऊ शकतो. मी Zomatoचंच नाही सांगत, जे डिलिव्हरी ॲप आहेत त्याचं सांगतोय. आता बरेच जण म्हणतात की सध्या पैसे खूप कमी देत आहेत, पर किलोमीटर 5 रुपये देत आहेत. हो, हे खरं आहे आणि कधी कधी वाईट पण वाटतं की त्यांना का कळत नाही की एवढ्या लांबची ऑर्डर असते, आपण घेऊन जातो आणि पैसे का देत नाहीत. आता यावरती सरकारने पण प्रश्न उठवलेला आहे, पाहूयात यावर काय होतं. परंतु मित्रांनो, मला हे नाही सांगायचं की प्रत्येकाने हा जॉब केला पाहिजे, कारण विषय काय आहे, हे जॉब आपण जेव्हा आपल्याला काहीच काम नसतं, आपण घरी राहतो तेव्हा हे काम करायला आपल्याला परवडतं, कारण काही नाही फुल ना फुलाची पाकळी तरी यातून पैसे मिळतात, बरोबर. दुसरी गोष्ट, जेव्हा पुण्यात कोणी जॉब करण्यासाठी येतं ना तेव्हा डॉक्युमेंट लागतात, त्यामध्ये आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं, शाळेचे डॉक्युमेंट लागतात, काही जणांना पोलीस व्हेरिफिकेशन लागतात आणि पोलीस व्हेरिफिकेशनसाठी लागतं रेंट ॲग्रीमेंट लागतं, नाहीतर लागतं संमतीपत्र. जेव्हा आपण नवीन पुण्यात येतो जॉब करण्यासाठी तेव्हा हे डॉक्युमेंट आपल्याला लवकर भेटत नाहीत. का? कारण आपण नवीन आलेलो असतो, आपली ओळख नसते, रूम मालक देत नाही आपल्याला, आधार कार्ड देऊ शकत नाही किंवा अजून काही जे लागतं रेंट ॲग्रीमेंटसाठी ते देत नाहीत, त्यांना माहिती नसते ना आपण कोण आहेत. मग अशा वेळेला आपण काय करायचं, घरी तरी नाही बसू शकत ना, आणि तेवढे डॉक्युमेंट जमा करून सुद्धा समोरचा व्यक्ती सरळ सरळ सांगून टाकतो की तुम्हाला कॉल करून कळवलं जाईल जॉब कधी भेटेल. ठीक आहे, जॉब भेटला. मी एकच सांगायचे, ज्यांना जॉब AC मध्ये भेटतो किंवा एखाद्या बिल्डिंगमध्ये एका ठिकाणी सावलीमध्ये काम करायचे त्यांना पुण्यामध्ये 10 ते 12 तासाचं काम भेटतं, 10 तास तरी करावंच लागतं आणि त्यांचं पेमेंट असतं 14 ते 16 हजार. तर मित्रांनो, तुम्ही जर अशा सावलीच्या ठिकाणी काम करताय तर लक्षात ठेवा, तुमचं राहणीमान पण तसंच असायला पाहिजे असतं आणि ते आपण करतो सुद्धा मेंटेन, कारण तिथल्या सगळ्या व्यक्ती तशाच वागतात. त्यामुळे आपला स्वतःवरती पण खर्च होतो, परत आपलं रूम भाडं असतं, आपला खायचा खर्च असतो आणि असंच काहीतरी छोटे मोठे आजार पण असतात, त्याचा मेडिकल खर्च असतो. तर हे जाऊन आपल्या हातात काहीच उरत नाही. तेव्हा आपण पार्ट टाइम जॉब म्हणून Zomato सुद्धा करू शकतो किंवा स्विगी करू शकतो, ब्लिंकिट आहे. हा जॉब परवडत नाही, हे कधी परवडत नाही हे पण सांगतो तुम्हाला. जे कोणी त्यांच्या क्रायटेरियानुसार काम करत नाही तेव्हा हा जॉब नाही परवडणार. म्हणजे की त्यांच्यामध्ये एक शिफ्ट असते आणि एक मोजका टाइम भरायचा असतो. जसे की जर तुम्ही दुपारी 12 ते 3 या वेळेमध्ये 2.5 तास भरले तर ती तुमची लंच शिफ्ट होते. लंच शिफ्टमध्ये जर तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे ऑर्डर कंप्लीट केल्या तर तुम्हाला इन्सेंटिव्ह म्हणून एक रक्कम भेटते. म्हणजे 100 रुपये, कधी 90 रुपये असतात, कधी 150 रुपये असतात. त्यामध्ये तुम्हाला 9-10 ऑर्डर, 8 ऑर्डर, 7 ऑर्डर अशा करायच्या असतात. तर जे लोक ही शिफ्ट करतात पार्ट टाईममध्ये त्यांना कमीत कमी 400 रुपये भेटतात. म्हणजे 12 ते 3 केले तर 400 रुपये म्हणजे आपण तेवढा वेळ घरी बसल्यावर भेटणार आहेत का? नाही ना. मग यासाठी हा जॉब करू शकतो की आपला जो खर्च आहे बाहेरचा तो निघून जातो यामध्ये. राहिली गोष्ट दुसरी की मला आता मी 2 दिवस झालं जॉबवरती जात नाहीये, विकनेस आलेला आहे त्यामुळे मी जात नाही, परंतु मला कोणी कॉल करून विचारत नाही तू कामावर का नाही आला. असं तुम्ही दुसरं पुण्यात कोणतंही काम करा, तुम्हाला कॉल येणार. आणि जर तुम्हाला कॉल नाही आला आणि तुम्ही जर जेव्हा कामावर जाल तुम्हाला तिथे म्हणतात की लिहून दे तू कामावर का आला नाही, तू ते मेडिकलची पावती घेऊन ये किंवा डॉक्टरांकडून लिहून घेऊन ये, असं सुद्धा काही नोकऱ्यांमध्ये म्हटलं जातं. असं तर यामध्ये नाही आहे ना. आणि जेव्हा कोणी हा जॉब फुल टाईम करतो तेव्हा जर त्याने वेळेचं एक नियोजन केलं आणि त्या वेळेमध्ये जर तो हप्ताभर काम केला तर त्याचं जे इन्सेंटिव्हसाठीचं टार्गेट असतं ते सुद्धा कंप्लीट होतं. आणि जर त्याने 10 तास दररोज काम केले तर 1300 रुपयाच्या वर फिक्स होतात. ज्यांचे होत नाही त्यांना एकच सांगतो, भावांनो तुम्हाला ते काम जमत नाही, तुम्ही हा जॉब सोडून दुसरा सुद्धा करू शकता, यामध्ये बंधन नाहीये. आणि हा यामध्ये जर तुम्ही 15 दिवस जॉब केला, जॉब सोडलं, तुमचं पेमेंट प्रत्येक आठवड्याला होतं. परंतु जर तुम्ही पुण्यात यापेक्षा दुसरा जॉब केला आणि जर तुम्ही अर्ध्यातच काम सोडलं तर तुम्हाला पेमेंट वेळेवर भेटत नाही. कधी कधी 2 महिने पण लावतात, ते सरळ म्हणतात तू अर्ध्यात काम सोडलंय तुला पेमेंट नाही भेटत. यामध्ये असं काही नाहीये, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार म्हणजेच की आठवड्याच्या सोमवारी, प्रत्येक सोमवारी याचं पेमेंट होतं. आणि जर तुम्हाला वाटलं मला लगेच पैसे पाहिजे, आजच्या आज मी काम केलेलं आहे, त्यामध्ये तो सुद्धा ऑप्शन आहे की फक्त तुम्हाला त्यामध्ये 300 रुपये ठेवायचे असतात, बाकीचे तुम्ही जेवढे पैसे आहेत ते काढू शकता आणि दररोज तुम्ही 2000 पर्यंत रुपये विड्रॉ करू शकता. तर असं काही Zomato मध्ये काम आहे.
किंवा बाकी डिलिव्हरीमध्ये पण असंच आहे. राहिला विषय, जे फुल टाईम जॉब करतात त्यांच्यासाठी सांगतोय की तुम्हाला दररोज 120 ते 140 किलोमीटरपर्यंत बाईक चालवावी लागते. तुम्ही जेवढी जास्त किलोमीटर बाईक चालवता तुमचे तेवढे जास्त पैसेसुद्धा होतात, तुमचं टार्गेट पण कंप्लीट होतं आणि तुम्हाला दररोज इन्सेंटिव्हसुद्धा भेटला जातो, जो की असतो कमीत कमी 250 रुपयापासून 600 रुपयापर्यंत. आता 600 रुपये मी का सांगतोय, हा शनिवार रविवार असू शकतो किंवा कमीत कमी 450 रुपये तरी शनिवार रविवारी असू शकतो. बाकी दिवशी तुम्हाला 300 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त इन्सेंटिव्ह असतो. जर फेस्टिवल डेज असतील तर इन्सेंटिव्ह सुद्धा जास्त असतो तुम्हाला. तर ज्याला करायचंय ते करू शकतात. उगाच निगेटिव्ह कमेंट करत आहेत मुले की जॉब परवडत नाही. हो मित्रांनो, परवडत नाही, परंतु तुम्हाला काहीच काम नाहीये ना, तर तुम्ही हे काम केलं पाहिजे असं म्हणायचंय. उगाच हे काही सरकारी जॉब नाहीये की परवडत नाहीये, सरकारने यावर काहीतरी केलं पाहिजे. काम भेटते ना काहीतरी, बेरोजगार होण्यापेक्षा हे तरी बरं आहे ना. हा, कारण मला सांगायचंय, हा जो डिलिव्हरीचा जॉब करत आहेत ना, यामध्ये ग्रॅज्युएशनवाले आहेत, परत डिप्लोमावाले आहेत, इंजिनिअरिंगवाले सुद्धा काही जण जॉब करत आहेत. मग का करत असतील ते? त्यांनी जर एवढं शिकले तर मग हे जॉब का करायची गरज पडत आहे त्यांना? म्हणून मी की बाबा लाज वाटू नये कोणाला आणि कमेंट चांगल्या करतील की प्रेरणा मिळावी लोकांना की हा बाबा हा जॉब एवढा पण वाईट नाहीये की आम्ही नाही केला पाहिजे असं वाटू नये, म्हणून मी तो व्हिडिओ बनवलेला. तर बरेच जणांचं म्हणणं असेल गाडी चालवतो ॲक्सिडेंट होतं, तर हो मित्रांनो, यामध्ये चान्सेस खूप जास्त आहेत, परंतु आपण जर नियमांचं पालन करून व्यवस्थित गाडी चालवली तरी 90% तरी आपल्या हातून ॲक्सिडेंट होणार नाही एवढं सांगतो. राहिले 10% जर चुकून तुमचं ॲक्सिडेंट झालं तर प्रत्येक ॲपमध्ये तुम्हाला इन्शुरन्स पण आहे. Zomato मध्ये 10 लाखापर्यंतचा इन्शुरन्स आहे आणि स्विगीमध्ये I think 12 लाखाचा इन्शुरन्स आहे. आणि त्यामध्ये Zomato मध्ये तर असं दाखवलेलं आहे की फास्ट प्रोसेस होते तुमच्या जे क्लेम आहे इन्शुरन्स त्याची. त्यानंतर जेव्हा तुमचं काही तसं होतं घटना तुमच्यासोबत, तेव्हा तुम्हाला नो मेडिकल टेस्ट असं पण त्यामध्ये लिहिलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे खरं आहे की खोटं, तर Zomato चे किंवा अन्य ॲपचे एक ऑनबोर्डिंग ऑफिस असतात, तिथे जाऊन तुम्ही इन्शुरन्स विषयीची चौकशी सुद्धा करू शकता की हे इन्शुरन्ससाठी अटी काय आहेत म्हणून. बाकी ज्यांना जॉब नाही करायचा आहे त्यांनी नका करू, रिस्की जॉब आहे. परंतु ज्यांना खरंच कामाची गरज आहे आणि काहीच काम भेटत नाहीये त्यांनी मात्र हा जॉब नक्की केला पाहिजे. कुठलाही डिलिव्हरी जॉब करू शकता, कारण यामध्ये तुम्हाला पेमेंट तुमच्या वेळेनुसार होतं आणि तुम्हाला जेव्हा जॉबवरून बसायचं आहे, काम करायचं नाहीये, तुम्ही डायरेक्टली न कोणाला सांगता थांबू शकता, तुम्हाला कोणीच अडवणार नाहीये. एवढंच. तर अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा.